मी तुला असा करू, मी तुला तसा करू. हा? नाही. म्हणजे मी झुमला खबर हात का तुझ्या अर्ध मग तुझ्या आवाजात कोण झुमलं असतं? अक्षय भाऊ कसं का आता पहिले थोडा थंड पण हा? याला जेवायला जाऊ नको, हो, हो, हो. नाही तर हा पिल्याशिवाय राहत नाही. हो. त्यासाठी दोस्त, अरे बोलने से नहीं होगा, कुछ करके दिखाना होगा. तोंडाला तर कोणी बोलते का?
बरोबर आहे.
कोणी बोलते? बोलने से नहीं होगा, कुछ करके दिखाना होगा. अरे शायरी क्या चीज है, ये जनता को सिखाना होगा. तू कहता है बहुत बड़ा शायर है, तू कहता है ना कि बहुत बड़ा शायर है, तो शायरी धूमधाम से दिया कर. अरे हम भी कोई शायर है, ऐसी फालतू की धमकियां मत दिया कर. कारण ऐसे आलतू फालतू धमकियों से हम कभी नहीं डरते.
नाही डरते.
हो, तुला नौकत होला ना केला मी ते का झालं का अजून? फक्त तुला घायलच केला तरी बापा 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 बापा. इसलिए इसलिए कहना है कि बोलने से नहीं होगा, कुछ करके दिखाना होगा. शायरी क्या चीज है, ये जनता को सिखाना होगा. तू बहुत बड़ा शायर है तो शायरी धूमधाम से लिया कर और ऐसी फालतू की धमकियां मुझे मत दिया कर, क्योंकि ऐसे आलतू फालतू हम धमकी से नहीं डरते.
नहीं डरते.
ऐसे आलतू फालतू धमकी से कभी नहीं डरते और तेरे जैसे गधों के हाथों से कभी नहीं मरते, क्योंकि यह सिक्का कलदार है, पटकने से तू तोड़ नहीं सकता. अरे सिक्का कलदार है, पटकने से तू तोड़ नहीं सकता. अरे मिल गया मेरे हाथ में, तू छूट नहीं सकता. समझलं का? पानी पिला दूंगा, मेरा जलवा देखो ना. पाहिला तुझा जलवा? हो, ते जलवा पाहिला. तुला सांगतो ना कधी दादाना, मैं दादा के साथ कहता हूं, तू मेरा कुछ बिगाड़ नहीं सकता. दादाने सांगतो, तू असले असले घेऊन येतो म्हणतो ना, तुला तर चॅलेंज केलं तर ती ताकद एवढी आहे. किती कोणता तुला बोल, तुला हाती चॅलेंज आहे माझ्या. तुला आज वाकोली सूट आहे. तू आज नानाने अजमावून ठेवलं तुला. आता काय हार मानतो? आता कोण हार मानतो बाबा? हार नाही तर काय सांग बरं. भोवतीच्या कांद्या, तुला मी प्रश्न विचारला ना, किती केलंस रे हरामखोर?
तर शरम तर कर थोडीशी, शरम ठेव ना. आज अनाशाही प्रश्न विचारते, मी त्या खोट्या दिलेला हा उत्तर काय सांगून राहिला? मग अरे फुल नाही फुलाची पाकळी तर दे. फुकटच नाही राहते, कच्चा वाटतो भाऊ. तुला त्या सांगायच्या मार्गी विचारायचं म्हणजे विचारायचं, जमलं तर जमलं जाईल गेम.
हो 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 हो.
नाही का?
काय काय?
हो, फक्त तुला गाणं म्हणता येते तेवढंच फरक. हे मी ताल कोणी कर आणि सूर कोणी कर. बरं आहे रे भजनी. हो, हो, हो. बरं आहे, बरं आहे म्हणून हो. ये उठा लिया हाथों में चंग. शायरी खरंच नाही यार, कमजोर नाही आहे. अरे आपण लंब्या दावीचा बैल होतो, कोणी याच्या हाताला का मग हे असे उन्हाळे पावसाळी मी वयाच्या कमीत कमी तुला तर माहित आहे, तू तर माझ्या घरी येऊन लगेच माहित आहे तुला, समजलं का? ये उठा लिया हाथों में चंग, निशाना चुकने नहीं देंगे. ये उठा लिया हाथों में चंग, अरे निशाना चुकने नहीं देंगे. सर कट जाए मेरा बदन के झुकने नहीं देंगे. रास्ता कितना भी कठिन हो, अरे रास्ता कितना भी कठिन हो, ये पैर रुकने नहीं देंगे. दबा देंगे तुझे नीचे तो ऊपर उठने नहीं देंगे. करण्याची शायरी सुवर के बच्चे आतापासून सुवर येऊन गेला. थांब ना, झालं का दहा वाजणार आहे. हं. तू याचा विचार करतो का? तू आता सुवर म्हण, अजून काय ढोर म्हणजे ते पायथन किती का पाखंडी शरीर. आता तो अभी तो ट्रेलर है बेटा, पिक्चर बाकी है. पिक्चर काही का झाला हो, तुला का वाटून राहिला? पण दोस्ता मी तुला सांगत ना, बाणी आपल्या बरोबर नाही करायची. तू आणला ना, तुला जिथं लागते तिथं ठेव. तुला सांगत तू हात गाणं बनवतो, मी त्या पाठीमागं गाणं बनवतो, मी ताकद ठेवतो. तुला क- कमी पाहिजे ना, मग कमी पाहिजे ना, तुला कमी दाखवलं कशी राहते ते? हा? शाहीर साहब, आहाहा. कहना है, कहना है कि मैं दावे के साथ कहता हूँ, तू मेरा कुछ बिगाड़ नहीं सकता. अरे बहुत है मेरे सिर पे बाल, तू एक भी उखाड़ नहीं सकता. झालं. सर्पाची धाव तुपावर. माणूस फक्त एक सीट पाहिजे ना, एक सीट पाहिजे. म्हणून तुला चॅलेंज केला होता का तू या शहरामध्ये का भाडे बांधतोस म्हणून, ज्ञानाचे बांधतोस का अज्ञानाचे बांधतोस म्हणून. म्हणून शाहीर साहेब हे काही नाही आहे, तुझे फक्त मनाचं काम आहे. तर झुललं तिकडं का केलं तर पाच बस शांत कोणता होतो महाल बांधणारा आणि सांगतो त्याला पाय नाही, हात नाही, डोकं नाही, पाय नाही, कोणता गणपती पाच बस.
तू हेच पाहून प्रश्न बंद नाही करत तुम्ही. तू हे विचार करू का नाना शेठ प्रश्न बंद कर आणि आपण खेळाय तर प्रश्न तर बंद करणार नाही. तुला उत्तर द्यात लागेल. मी जाऊ द्या, तुला तर काही लांब लचक विचारला नाही. काय म्हटलं मी? तीन थगड्याची बायको असली जरी सायको, तिच्या इशाऱ्यावर सारं जग जागते आणि पतिव्रता भीक मागते. का सांगितलं? पण भोक बुंदे होते कानाचे बुंदे होते का काची शायरी का? हो, मला माहित आहे. काय करतो त्यामध्ये? काय तो काही श्रम आहे म्हणजे काय? लोक पागल आहेत. हे चार चार पाच पाच वर्ष आम्हाला स्टेजवर बोलवते दोस्ता. म्हणून त्यासाठी मला माहित आहे, मला काय माहित आहे की मी दोस्तांना ठेवतो बाई, या स्टेजवर कधी जाणार नाही. तू माझ्या घरी येतो, तुझं स्वागत आहे, तुला जेवायला देईल, खावायला देईल, पण या स्टेजवर मी तो माणूस नाही. कारण मी दोस्तांना ठेवतो बाहेर, या स्टेजवर जाणार नाही. आणि मला माहित आहे हा बिना शब्दाचा मारुती खेटराशिवाय मानत नाही. हो. हा बिना शब्दाचा मारुती खेटराशिवाय मानत नाही. आणि दहा वर्षापासून करतो शायरी, मी असं भोकड हाणत नाही. दहा वर्षापासून करतो शायरी, असं मी भोकड हाणत नाही आणि बिना कामाला कधी हाणाला ताणत नाही. आचार विचाराने चालतो आपण, समजलं का? आता सांग बरं, मी तू कोणता गाणं म्हणलं पाहिजे त्यावर सांगितलं भाऊ काहीतरी का? माया गण हाव का तो तान्यानं बनवणार हाव आहे? अरे कमीत कमी थुकल्या थुक्याले नको छाटू, कमीत कमी इज्जत तर राहा. फिर फिरा पण कमीत कमी लोकांना वाटलं पाहिजे की नाही मारुती कमी नाही आहे. लगेच एखाद्या बशी तोही जसा तानाशाही उत्तर देऊन राहिला तसा हा बी आपल्या गाण्याचं उत्तर सोडून राहिला पाहिजे ना. और ये तमाशा तमाशा नहीं, तमाशा का नाम मिसाल है. ये तमाशा तमाशा नहीं, तमाशा का नाम मिसाल है. और ये कोई नंगा नाच नहीं है, जनजागृति की मशाल. तुला पुन्हा चॅलेंज आहे, जोपर्यंत तू तुला आता म्हणला ना मी देणार नाही, त्या पहिले पाहून बसला तू, पहिले तो गण कोणता आहे तो सांग. पुन्हा दाण्या दाण्याला मोल बांधणारा कोणता हो? आणि मी तुला सांगितलं, तुला खोटं मानलं ना, हे सांग ती दगडाची बायको कोणती हो. नको जास्त सांगू, तिच्या इशाऱ्यावर साडी जाते एवढं तरी सांगून पाहिजे, समजलं का? म्हणून बेटा ऐसा है कि हमारे हाथों में जंग है कोई चुड़िया नहीं, हमारे हाथों में जंग है कोई चुड़िया नहीं. याबरोबर सुरमाका सर्व घेतात. मी दादा सांगतो ना, नाही घेत मी खाल्लं ते पहिले तो आपली शायरी सुद्धा अशी म्हणा लागतं, समजलं का? फालतू गुरुचा अपमान करता तू. या गुरु चांगला आहे, त्या गुरु चांगला आहे, मी सुरुवात घेतलो आता, पण तो लायकी नाही आहे त्या गुरुवाला समोर द्यायची असं वाटलं मला. हो, जेव्हा गुरु याला गाणं बनवून देतात तर त्याच्याकडे काही तर सांगा तू कमी करता साधी गोष्ट आम्ही कमी करता मला माहित आहे कशी झेला लागते.